रस्ता करायच्या अगोदर हे करता आलं नसतं काय?
त्याच्या आधी चोकअप झालंच नव्हतं ना लाईन.
नाही, 15 दिवस चुकवतो.
15 वर्षाला कुठला? मी आहे 30 वर्षाचा. माझ्या जन्मात हे रस्ता मग आज पहिल्यांदा मी मारलेला बघितला मी. आता सांगा.
कालच रस्ता पूर्ण केलेला आहे, तोपर्यंत आज ते ड्रेनेज कामासाठी उकरला जातो. हे अगोदर त्यांना सुचलं नाही का?
उकरायला सुरू आहे, काय सांगा?
साहेबांना बोलू, एक मिनिट थांबा.
ही 15 दिवसापूर्वी 50 वर्षापूर्वीची लाईन आहे छोटी, ही साईनची लाईन आहे. आता लोकवस्ती वाढल्या, ड्रेनेज लाईन ही चोकोप आहे, खाली चेंबर हा पडलाय, ढासळा आहे. तुम्ही इथं व्हिडिओ करू शकता. आम्हाला धीरज मुखात सांगितलं बाबा उकरा.
धीरज लोंढे.
हा लोंढे.
आणि धीरज माप सांगते रे, तर रस्ता तर धीरजला माहित आहे.
धीरजनं सांगितलं
झाली.
सडा असा त्या याच्यासाठी सडा ठेवलेला घालून टोकला.
बघा, एक सांगू तुम्हाला, ऐका तर सांगतो.
तुमचा महानगरपालिकेचा आहे.
हे सगळं आपल्या, ऐका की 2 मिनिटं.
कॉन्टॅक्ट.
ते काय कॉर्पोरेशनला पैसे नाही का? रस्ता होतच नाही हो. आता घरकुलचे खड्डे काढले बोंबलत 10-10 वर्षाचे पैसे भरत आले, ते एक खड्डे पुजलेले नाही आज आणि हे मोजणार आहे.
कोल्हापूर आणि खड्डेपूर हे समीकरण आता एक झालंय. गेले अनेक महिने कोल्हापूरकरांच्या खड्ड्यानं कणा मोडलाय. आता काही ठिकाणी रस्ते होत आहेत, तोपर्यंत महापालिकेचा भोंगळ कारभार सुरू आहे. 2 दिवसापूर्वी शाहूपुरी पहिल्या गल्लीतील रस्ता झाला आहे, अगदी चकाचक रस्ता झाला असं वाटतंय ना वाटतंय, तोच आपण पाहत असाल की रस्ता उखरायला सुरू आहे. याबद्दल त्या संबंधित ठेकेदारांना विचारलं आपण. गल्लीतला रस्ता एक दिवस झाला पूर्ण झाला नाही, तोपर्यंत आपण ठेकेदार आहात, हे उकरला जाते, नेमकं कारण काय आहे?
कारण याचं असं आहे की 15 दिवसापूर्वी 50 वर्षापूर्वीची लाईन आहे छोटी, ही साईनची लाईन आहे. आता लोकवस्ती वाढल्या, ड्रेनेज लाईन ही चोकोप आहे, खाली चेंबर हा पडलाय, ढासळा आहे. तुम्ही इथं व्हिडिओ करू शकताय, पाहू शकताय. तिथं 15 दिवस चेंबर महिला रस्त्यावर वाहत आहे. मग संबंधित ठेकेदार जो डांबरीच आहे तिथं डांबर मारलेला नाही, 4x3 तिथं 5x6 हा चेंबर जे आहे इथून पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून जे पाणी येतं ते इथं होतं आणि इथून ह्या घरातून खाली जातं सप्लाय. त्यामुळे साईनची लाईनला ते गळत नाही आणि हा चेंबर पडलेला आहे, तुम्ही तिथं पाहू शकताय, बघू शकताय. त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही ते चेंबर रिओपनिंग करून चेंबर बांधून हा एक चेंबर, हा चेंबर आम्हाला ही परमिशन आहे असा विषय. आणि त्यानंतर आम्ही जे चेंबर बांधल्यानंतर त्याला रोड पॅचवर्क केला जाईल.
स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की 15 वर्षानंतर रस्ता झाला आणि दुसऱ्या दिवशी उखळायला चालू झाला. मग हे ड्रेनेजचं काम रस्त्याच्या अगोदर करता आलं असतं का?
कारण असं आहे की जे आपलं महानगरपालिकेकडे जेट मशीन म्हणा की रॉडिंग म्हणा, ह्या सुविधा पहिला प्रोसेसिंग केल्या की त्यामधून लाईन सुटते का पाहिलं तर त्यानंतर ती लाईन सुटली नाही की पूर्ण लाईन चोकअप आहे आणि चेंबर पूर्ण ढासळलेला आहे. त्यामुळे हा चेंबर
नाही, मी म्हणतोय हा रस्ता होण्या अगोदर हे सॉल्व्ह करणार.
होण्या अगोदरच एक 15 दिवस इथं नागरिकांना पण विचारा, मशीन येत होती, रॉडिंग वगैरे होत होती, सगळ्या गोष्टी इथं अधिकारी लोक येत होती, रॉडिंग करून पाहिलं, त्यांना जेट मशीन करून पाहिलं तरी ते चेकअप सुटलं नाही. त्या नागरिकांच्या दरातून महिला व्हायला लागला. त्यामुळं हा निर्णय घेऊन हा चेंबर पडलेला आहे. इथं जवळजवळ इथं 100 फ्लॅटचं पाणी इकडे येतच नाही.
पूर्ण लाईन चोकअप आहे, त्यामुळे हा चेंबर
मग आता डबरा इथं पडणार आहे, नवीन करकरीत रस्त्याला डबरा याला मार्ग काय?
ह्याला मार्ग असा आहे की त्याला पॅचवर्क केला जाईल, कारण की जो ठेकेदार संबंधित ठेकेदार आहे तिथं त्या पलीकडल्या चेंबरला जवळजवळ 5 बाय 6 किंवा 6 बाय म्हणजे 1 मीटर बाय 1.5 मीटरचे माप असतं, मोजमाप असतं, त्या ठिकाणी तो रस्ता केला जाईल असं त्या ठेकेदाराने सांगितलं.
ठेकेदारांनी सांगितलं ती आपली जबाबदारी नाही,
हो, आपली जबाबदारी आहे की हां ती करणार हे फिक्स आहे.
आपली जबाबदारी आहे का? फिक्स आहे.
हां, त्यांना आम्ही सांगितलेलं इथे डांबर टाकू नका की हे ओपनिंग करणार, तर त्यांनी कसं रोलरसाठी त्यांच्या मशीनद्वारे जे मोठा मशीनद्वारे जे काम केलं जातं त्यावेळी केलं, कारण पलीकडल्या चेंबरला त्यांनी केलेलं नाही बघा.
हां,
ते त्यांना वाटलं तो ओपनिंग करायचा आहे, तर ते ऑलरेडी चोकअप आहे, तिथून महिला वाहतोय, मग चालू तुंबलेल्या ह्याच्यामध्ये चेंबर ओपनिंग होत नाही.
बर बर,
त्यानंतर आम्ही हा चेंबर ओपनिंग करून बांधून परत चोकअप सोडवून परत तो ओपनिंग करून परत तो पण बांधणार आहे. 2 चेंबर बांधायचे वय सॉल्व होणार, कारण नागरिकांचा आरोग्याचा विषय आहे ना असं.
म्हणजे दोन्ही सॉल्व्ह होणार आहे. बर,
कारण लोकांना चेंबर तिथं चुकल्यामुळं लोकांच्या बॅक साईडला जाऊन प्रत्येकाच्या घरात पाणी बोरला वगैरे पाणी ते महिला जातो असा विषय.
थांबा थांबा थांबा, साहेबांना बोलूया, एक मिनटं थांबा.
उकरायला सुरू आहे, काय सांगाल?
तुम्ही साहेबांची
हे उकरा लागल्यात कशासाठी तेवढं सांगा आम्हाला.
फक्त चेकअप चेंबर आहेत ते.
सांगा की काय झालंय नेमकं. आपले काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. काय झालंय नेमकं, कारण काय आहे उखडण्याचं, काय सांगाल नेमकं कारण काय आहे उखडण्याचं? आपल्या गल्लीतला पहिल्या गल्लीतला रस्ता उखडला गेला.
नमस्कार. ते माझं नाव आशिष जाधव आहे, मी इथला रहिवासी आहे.
नाव सांगून सुरुवात.
तर ॲक्च्युली आता काय आहे, हे काम आता हे जे ड्रेनेजचं काम चालू झालेलं आहे, हे एक सर किमान 15 दिवसापूर्वीपासून हे काम चालू आहे. एक मागच्या आठवड्यापर्यंत हे चोकअप झालं होतं. त्यांची महानगरपालिकेची ती जी कचऱ्याची गाडी असते किंवा त्यांची जी ही जी व्हॅन असते, ड्रेनेजची व्हॅन असते, ती 2-3 वेळा व्हॅन येऊन गेलेली आहेत, तरीसुद्धा इथं काम ते पूर्णकाळ झालेलं नाही आहे.
हां
आणि कालच हा रस्ता पूर्ण झालेला आहे आणि आज हे तो पण ओकराओकरी यांची चालू आहे. मी त्यांना म्हणलं सुद्धा की बाबा असं असं कालच रस्ता पूर्ण झाला, ते डांबर वाळून दे तरी सुद्धा ते म्हणले नाही इथं चोकअप.
हां
आता तुम्हाला इथं चोकअप झालं कुठे दिसतंय का तुम्ही बघा, तुम्ही शूट करा, कुठं झाले, कुठं पाणी आलेलं नाही आहे, कुठं काय झालेलं नाही, तो चोकअप झालं.
नाही हां, तुम्ही त्यांना विचारलं का, काय सांगतात?
मी विचारलं त्यांना, मग मी त्यांना विचारलं हे का करायला लागलं आहे, तर ते म्हणजे इथं चोकअप झालं आहे.
बर बर
तर चोकअप झालं तर दाखवा चोकअप कुठं आहे ते.
हां
निदान चोकअप झालं तिथं तुम्ही शूट करा, तिथं गेल्यानंतर तुम्ही बघा तिथं पाणी ओलसर तुम्हाला दिसणारच आहे.
बर, नाही दिसत.
आता इथं तुम्हाला दिसतं का नाही ना. मग हे कारण कशासाठी आहे? माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही रस्ता करताय, बरं ह्या गल्लीला रस्ता किंवा नाही म्हणलं तर एक 10 ते 15 वर्षानंतर हा रस्ता झालेला आहे. तुम्ही इथं मागच्या आठवड्यात आला असता तुम्ही इथं येऊन सुद्धा गेला नसता, इतकी परिस्थिती भयानक होती.
हो,
तर सांगणे हा रस्ता झालेला आहे हा सुद्धा, पण हा अगदी म्हणजे आता निष्कृष्ट पद्धतीचा रस्ता सुद्धा झालेला आहे.
म्हणजे 15 वर्षानंतर रस्ता झालाय,
याला काहीच त्याला म्हणजे असा स्पेस असा त्याला असा काहीच नाही आहे त्याला.
म्हणजे आपण दर्जेदार नाही,
तुम्ही जर त्याची क्वालिटी तुम्ही बघितलात ना, तुमच्याही लक्षात येईल की एक दुसरं तुम्ही जर हे मारला ना तर तिथं तुम्हाला डांबर नाही, तुम्हाला अगदी खडीच तुम्हाला दिसणार नाही.
म्हणजे रस्त्याचं काम पण नाही.
काम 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 सुद्धा चांगलं झालं नाही साहेब.
मग आता कोल्हापूरच्या रस्त्यांना वाली कोण?
अगदी आता वाली आता हे कसं सगळी जनताच एकत्र येऊन ह्यातून काय तर तोडगा केला पाहिजे, कारण की ही जी सगळी राजकारणी लोकं जी आहेत त्यांना आता काय हे धडा शिकवणं हे फार गरजेचं आहे. कारण की त्यांचं काय जात नाही, पण तो रस्ता टॅक्स तर आपण भरतो. एखादी गाडी नवीन घेतल्यानंतर त्याला टॅक्स पण आपणच भरतो, ठीक आहे, पाणीपट्टीसुद्धा आपणच भरतो, लाईटचं पण आपणच भरतो, सगळ्या ह्याला टॅक्स सर आपण भरतो. मग आम्ही एवढं टॅक्सेशन भरत असताना मग आम्हाला ही अशी रस्त्याची का अवस्था झालेली आहे? का आम्ही टॅक्स भरत नाही का? आम्ही सगळ्या गोष्टी मग आम्ही जर भरत असेल तर आम्हाला तशा सुविधा द्या ना. आमचं बाकीचं काम, आमचं म्हणणं काय नाही की रस्ता फक्त ही तुम्ही चांगले आम्हाला द्या, जेणेकरून एखादा समजा पेशंट जात असेल तर त्याचा व्यवस्थित त्यांना ते व्यवस्थित हॉस्पिटलपर्यंत जाऊन देऊ ना.
तरी जावं.
हा आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
काय सांगाल, कोल्हापूरकर म्हणून रस्ता एक दिवस झाला केलाय तोपर्यंत आता उखडायला सुरू झालाय, कसं पाहताय याच्याकडे?
मुळात कोल्हापूरच्या गेल्या 5 ते 10 वर्षाचा अडचण आहे की कोल्हापुरातला एकही रस्ता चांगला नाही. बरेच पुढारी लोकप्रतिनिधी प्रचंड निधी आणतात, पण एकही 1-2 किलोमीटरचा चांगला रस्ता कोल्हापुरात दिसणार नाही, अशी परिस्थिती आत्ता सध्या आहे. रस्ते कोल्हापुरात मंजूर झालेले असतात, काही ठिकाणी सुरू आहेत, काही ठिकाणी त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे किंवा काही ठिकाणी जे केले जातात ते पुन्हा उकलले जातात. ही आत्ता परिस्थिती शाहूपुरीतल्या पहिल्या गल्लीतली आहे. कालच रस्ता पूर्ण केलेला आहे, तोपर्यंत आज ते ड्रेनेजच्या कामासाठी उकलला जातो. हे अगोदर त्यांना सुचलं नाही का? तर हे चुकीचं आहे. आणि जे लोकप्रतिनिधी यासाठी सभागृहात किंवा कुठेही ज्या बोलायच्या ठिकाणी बोलतात, पण डिजिटल मोठे लावले जातात. कोल्हापुरात प्रचंड निधी आणलेला आहे, पण ते चांगल्या प्रकारचे रस्ते कोल्हापुरात अजूनही झालेले नाहीत आणि इथून पुढे होतील याची शक्यता नाही आहे, अशी परिस्थिती कोल्हापुरात आहे. तर कोल्हापुरात सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा ही आहे की कोल्हापुरातले सगळे रस्ते चांगले व्हावेत, ज्या प्रमाणात निधी येतो त्या प्रमाणात तो खर्च केला जावा आणि कोल्हापुरातल्या लोकांना जे टॅक्स त्यांचे भरले जातात त्याच्याप्रमाणे त्यांना त्या सुविधा मिळाव्यात, अशी अपेक्षा आहे.
कोटीच्या घरातल्या बजेट मंजूरचे फलक आपल्याला दिसत आहेत, मात्र रस्ते दिसत आहेत का त्यातून?
रस्ते दिसत नाहीत. तर ते एवढा निधी आणला आणि ते गेला कुठं, हाच प्रश्न सामान्य कोल्हापुरकरांना पडलेला आहे. कारण प्रचंड निधी आलेला आहे, तो डिजिटल फलकावरून दिसतो. पुढं लोकप्रतिनिधी सांगत असतात, वृत्तपत्रातून चॅनेलमधून त्यांचे बातम्या आणि मुलाखती झळकत असतात, पण आत्ता कोल्हापुरातली परिस्थिती अशी आहे की कोल्हापुरातला एकही 4-5 किलोमीटरचा रस्ता चांगला नाही, अशी परिस्थिती आहे. आणि जे विरोधात बोलायला पाहिजे ते सुद्धा या संदर्भात बोलत नाही. रस्त्यासाठी कुठलाही कोल्हापूरकर अजूनही रस्त्यावर आलेला नाही. ही खूप भयानक परिस्थिती आहे.
भयानक परिस्थिती आहे.
होय.
आता यावर मार्ग काय?
मार्ग काय नाही, सर्वसामान्य कोल्हापूरकरांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी आतापर्यंत प्रत्येकजण सत्तेत असतो, पण त्यांनी आतापर्यंत काही केलेलं नाही. केलेलं असलं तर ते आपल्या विभागापुरतं, वार्डापुरतं केलेलं असतं आणि ते निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि यासाठी सामान्य कोल्हापूरकरांनी, पुढाऱ्यांनी, कोल्हापूरकरांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे.
15 वर्षानंतर रस्ता झाला आहे आणि रस्ता झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं उद्घाटन होण्याऐवजी डबरा खणला जातो, ही खंत कोल्हापूरची आहे. तुम्हाला काय याबद्दल वाटते आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.